राजर्षी शाहू सभागृह येथे करवीर छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्यस्तरीय साहित्य पुरस्काराचे वितरण थाटामाटात संपन्न. इतिहासाच्या खांद्यावर उभे राहून भविष्याकडे बघता बघता आपण काही उद्बोधक काम केलं पाहिजे. इतिहासाकडून आपल्याला स्फूर्ती मिळेल, मात्र प्रत्यक्ष अन्यायाविरोधात लढण्याची ताकद आपल्या मनगटात असावी. समतेचे खरे प्रतीक म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांनी वसतिगृहे स्थापन केली, शिष्यवृत्त्या दिल्या, शैक्षणिक संस्था उभ्या केल्या असा उज्ज्वल इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज बहुजनांचे राजे होते, तर शाहू महाराज रयतेचे राजे होते. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही सर्व मोठी माणसे आहेत. त्यांचा आदर्श समोर ठेवून त्यांच्यासारखं काम आपण केलं पाहिजे. छत्रपती चौथे शिवाजी महाराज हे समस्त बहुजन समाजाचे राजे होते, असे प्रतिपादन साहित्यिक डॉक्टर राजन गावस यांनी केले. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक संस्थेचे श्री शिवाजी सहकारी ग्राहक भांडार यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार कार्यक्रमानिमित्त ते बोलत होते. हुतात्मा करवीर चौथे शिवाजी महाराज यांच्या हुतात्मा दिनानिमित्त श्री शिवाजी मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडार अहमदनगर यांच्या वतीने छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. राजर्षी शाहू महाराज सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सहसचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे, खजिनदार डॉक्टर विवेक भापकर, ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे, सीताराम खिलारी, मुकेश मुळे, जयंत वाघ, दीपक दरे, निर्मलाताई काटे, प्राध्यापक अर्जुन पोकळे, ॲडव्होकेट सुभाष भोर आदी पदाधिकारी आणि सदस्य तसेच भांडाराचे chairman Datta Patil Narale, vice chairman Vijay Jadhav, प्राचार्य doctor Bhaskarrao Zaware, M M Tambe, Vijaykumar Pokale, प्राध्यापक गणेश भगत आदी यावेळी उपस्थित होते.
राणा चव्हाण वाङ्मयाचे ते संपादक व प्रकाशक आहेत. श्री शाहू महाराज चरित्र साधने प्रकाशन समितीचे ते सदस्य आहेत. विविध पुरस्कारांनी सन्मानित आहेत. आता दरे साहेब, ॲडव्होकेट विश्वासरावजी आठरे पाटील साहेब आणि विचार मंचावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते परभणी येथील संशोधन साहित्याचा श्री मुक्तीच्या युद्धगाथा या पुस्तकासाठीचा अनेक पुरस्कारांनी सन्मानित आहेत. आज छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार वितरण सोहळ्यात छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार प्रदान करताना आपल्याला मनस्वी आनंद वाटतोय. माननीय गणपती जाधव सर त्यांचे अनेक ग्रंथ प्रकाशित असून ते शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या अभ्यास मंडळावर कार्यरत आहेत. साहित्याचे गाढे अभ्यासक असून त्यांनी विपुल संशोधन केलेलं आहे. ताई पालवे यांच्यासह स्वीकारावा अशी त्यांना विनंती आहे. हुतात्मा करवीर छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार स्वीकारत आहेत साहित्यचंद्र कवी चंद्रकांत स्नुषा रेखाताई दहातोंडे आणि सुभाष दहातोंडे चिरंजीव हे हा पुरस्कार स्वीकार. त्या वाचस्पती ही पदवी प्राप्त केली आहे. होली फायर रेकी हा एक जपानी उपचार पद्धती असून त्यात ते रेकी मास्तर आहे आणि चीनमधील दिलेले आहेत. त्यांनी विविध पुरस्कार मिळवलेले आहेत. त्यांचे आगामी काही ग्रंथ गणराज प्रकाश, मराठी व्याकरण इयत्ता नववी दहावी करता त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित आहेत.